चला चला, गाडी गाड्या गाड्या कुठे जात नाही, चला पोलीस स्टेशनला, चला पोलीस स्टेशनला. हो साहेब, ते दुसरे ॲम्बुलन्स आहे ना ते. हो साहेब, तलवार होत्या ना गाडीमध्ये, एवढंच सांगायचंय. तुम्ही पाहिलंय, तुम्ही पाहिल्यावरच मी गेलोय. हा, ती गाड्या तीन होत्या, तीन गाड्यामध्ये तलवारी होत्या. तुम्ही हातात एक तलवार पाहिली, एक पाहिली, बस एवढाच पुरावा मला बस झाला.
हा ठीक आहे, चालेल.
चाल चल.
काय करायचं ना माझं.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज ह्या ज्या ॲम्बुलन्स आहेत, ही ॲम्बुलन्स आणि ही एक ॲम्बुलन्स आणि दुसरी जी ॲम्बुलन्स आहे ती फरार झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. या सलग तिन्ही ॲम्बुलन्स एका ठिकाणी लावण्यात आलेल्या होत्या. याच्या बाजूला एक ॲम्बुलन्स होती, त्याच्या बाजूला दुसरी ॲम्बुलन्स होती. म्हणजे पुण्याच्या दिशेने तिन्ही ॲम्बुलन्स पुण्याच्या दिशेने तोंड करून उभ्या होत्या. परंतु ॲम्बुलन्समधले ड्रायव्हर जे होते ते पूर्णपणे पिलेले होते आणि या ॲम्बुलन्समध्ये तलवारी होत्या, तलवारी. मी Vishwa twenty four न्यूजचा वृत्तसंपादक अतुल सोनकांबळे पत्रकार म्हणून पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी या ठिकाणी आलो असता पेट्रोल भरण्यासाठी आलो असता पेट्रोल पंपातील काही कर्मचाऱ्यांनी या गाड्यातील तलवारी पाहिल्या आणि त्या मीही पाहिल्या, माझ्याही निदर्शनास आल्या. मी ज्यावेळेस माझा मोबाईल काढून व्हिडिओ शूटिंग करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस या ही एक गाडी एम एच झिरो चार एफ पी चौतीस पंच्याऐंशी ही एक आणि हिच्या ह्याच्या बाजूला दुसरी असलेली ॲम्बुलन्स, या दोन्ही गाड्या फरार झाल्या. अक्षरशः या गाड्या पळून गेल्या. पळून गेल्याच्या नंतर या जो ड्रा गाडीचा ड्रायव्हर आहे एम एच झिरो चार ई एफ ई वाय पंच्याऐंशी अठ्ठ्याहत्तर या गाडीचा ड्रायव्हर जो होता तो माझ्याशी भांडण करत, हुज्जत घालत, दमदाटी करत होता. मी पोलीस स्टेशनला तसा कॉलही केला. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना कॉल करून या घटनेची माहिती दिली. गोपनीय शाखेचे साळवे साहेब यांना देखील माहिती दिली. त्याचप्रमाणे ठाणे बीट अंमलदार यांना देखील या घटनेची माहिती दिली. परंतु पोलीस प्रशासन या ठिकाणी येत यायला थोडा वेळ लागला, त्यांना काहीतरी काम असेल. परंतु या गाडीचा ड्रायव्हर एवढा पिलेला होता की तो मला मारहाण करण्याच्या तयारीत आणि अवघ्या अर्धा एक तासाचा वेळ गेल्याच्या नंतर ही ॲम्बुलन्स बघा तुम्ही, ही ॲम्ब्युलन्सची पट्टी आहे, ही बघू शकता तुम्ही. अक्षरशः या गाडीनं मला इथून उडवण्याचा प्रयत्न केलाय. हे सगळी जी पट्टी दिसते हे ब्रेक मारले त्या ॲम्ब्युलन्सवाल्यांनी, बघू शकता.
ही जी ॲम्बुलन्स आली नंतर या गाडीतल्या तलवारी पार्सल करून दुसरी ॲम्बुलन्स फरार करून ही ॲम्बुलन्स या ठिकाणी आली. म्हणजे ॲम्ब्युलन्सच्या नावाखाली तलवारी पार्सल करण्याचं काम किंवा तलवारी वाहतूक करण्याचं काम किंवा अवैध धंद्यासाठी ॲम्ब्युलन्सचा वापर केला जातोय. आणि तेही एखाद्या पत्रकारांनी पाहिला असता किंवा शूटिंग करण्याचा प्रयत्न केला असता त्या पत्रकारांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न करणं, दगडानं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न करणं, या दोन्ही ड्रायव्हरनी मला, माझ्या फॅमिलीला, माझ्या मुलांना देखील लाथा घातलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता याच पंपावरती सर्व हा घटनाक्रम घडलेला होता. या ठिकाणी माझ्या डोळ्याचा जो चष्मा आहे तो चष्मा या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी हे दगडाचा खच पडलेला आहे, बघू शकता विटाचा. अशा तऱ्हेनं या ड्रायव्हरनी या पंपावरती मारहाण करण्याचा प्रयत्न केला. आम्ही पोलिसांना कळवलं, पोलीस प्रशासनाचे अधिकारी येऊन त्यांना अटकही केलेली आहे. हा जो चष्मा आहे तो माझाच आहे. हा दगडाचा खच बघू शकता. या पंपावरचे कर्मचारी, या कर्मचाऱ्यांनी पाहिलं, मला सांगितलं, मी माझं कर्तव्य म्हणून व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी तलवारी तोपर्यंत पार्सल केल्या आणि ही ॲम्बुलन्स जी आहे ती तलवारी पार्सल करून परत रिटर्न आलेली आहे आणि याच ॲम्ब्युलन्सने मला मारण्याचा प्रयत्न केला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.